कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये एक 16 वर्षाची तरुणी फिरत होती आणि फिरत असताना इकडं तिकडं बघत इकडं तिकडं बघत रस्त्याच्या कडेनं जात होती. पण मात्र त्या ठिकाणी एका तरुणाची नजर त्या 16 वर्षीय तरुणीवर पडली आणि तो तिला वेगवेगळ्या पद्धतीचे इशारे करू लागला. इकडं चल तिकडं चल अशा पद्धतीनं घुमू लागला आणि ती तरुणीसुद्धा त्याला प्रतिसाद देत असल्यामुळं तो तरुण त्या तरुणीच्या जवळ गेला आणि जवळ जाऊन तिला काही गोष्टी बोलू लागला. तुझं नाव काय आहे, तू काय करतेस, कुठं राहतेस अशा पद्धतीनं तिला बोलू लागला आणि बोलता बोलता तिला विश्वासात सुद्धा घेऊ लागला, तिचा विश्वास संपादन करू लागला. अशा पद्धतीनं त्या तरुणानं त्या तरुणीसोबत जवळीक साधली आणि तिला गोड गोड बोलून त्यांनी त्याला स्वतःच्या भावाच्या घराकडं न्यायचं ठरवलं. पण मात्र भावाने त्या तरुणीसोबत त्याला घरामध्ये घ्यायला नकार दिला, कारण की त्या तरुणाला त्या तरुणीसोबत नको ते कृत्य करायचं होतं आणि त्या तरुणाच्या भावाने हे सगळं प्रकरण ओळखलं होतं. म्हणून त्या तरुणानं काय केलं, तिथून तो वापस आला आणि थेट पुन्हा रेल्वे स्टेशनवर आला आणि रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर एक रेल्वे एक्सप्रेस पकडली आणि एक्सप्रेसमध्ये घेऊन तो त्या तरुणीला थेट चालत्या रेल्वेमध्ये निघाला. आणि जशी ती रेल्वे इगतपुरीच्या पुढं गेली तशीच चालत्या रेल्वेमध्ये त्या तरुणीसोबत त्यानं अनेक वेळा नको ते कृत्य केलं आणि जोपर्यंत त्याचं मन भरत नाही तोपर्यंत त्या तरुणीला सोडलंच नाही. जेव्हा त्याचं मन भरलं तेव्हा त्यानं दुसऱ्याच एका लांब रेल्वे स्टेशनवर नेऊन त्या तरुणीला सोडलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच कल्याण पूर्व रेल्वे स्टेशन परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक 16 वर्षीय तरुणी होती आणि ती कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये फिरत होती. आता या ठिकाणी फिरत असताना तिच्यावर एका तरुणाची नजर पडली. त्यानं तिला विश्वासात घेतलं. विश्वासात घेतल्यानंतर तिच्यासोबत गप्पा मारल्या. गप्पा मारत मारत तिला काय केलं, त्यांनी त्याच्या भावाच्या घरी न्यायचं ठरवलं आणि तो तिला घेऊनसुद्धा गेला. पण मात्र भावाने त्या तरुणीसोबत त्याला घरामध्ये घ्यायला नकार दिला आणि त्या ठिकाणाहून काढून दिलं. म्हणून त्या तरुणानं त्या तरुणीला थेट एक्सप्रेस ट्रेनमध्ये बसवलं आणि कल्याणहून थेट अकोला ट्रेनमध्ये गाठलं. आणि ती ट्रेन जेव्हा इगतपुरीच्या पुढं निघाली तेव्हा त्यानं चालत्या ट्रेनमध्येच त्या तरुणीसोबत वारंवार वारंवार नको ते कृत्य केलं. आता इगतपुरी ते अकोला दरम्यान अनेक वेळा त्यानं त्या तरुणीसोबत केलं.
आणि जेव्हा तो अकोल्यामध्ये उतरला, त्याच्या गावामध्ये त्याच्या घरी पोहोचला, तेव्हा तो त्या तरुणीला सोबतच घेऊन गेला होता. आणि घरी गेल्यानंतर त्याच्या घरच्यांना त्यांनी सांगितलं की या तरुणीला त्यानं मुंबईवरून आणलेलं आहे आणि अशा अशा पद्धतीनं दोघा जणांचं आहे. पण मात्र त्या तरुणाच्या घरच्यांनीसुद्धा त्या तरुणीसोबत त्याला घरामध्ये घ्यायला नकार दिला, घरामधून काढून दिलं. ही पोरगी जिथून आणली होती तिथं नेऊन सोड असं घरच्यांनी सांगितलं होतं. आता त्या तरुणानं पुन्हा तिला घरून घेतलं आणि अकोला रेल्वे स्टेशनवर नेलं आणि अकोला रेल्वे स्टेशनवर नेल्यानंतर थांब चहा घे, मी आत्ता 5 मिनिटात येतो म्हणून त्या ठिकाणाहून पसार झाला आणि कुठं गेला काय गेला काहीही थांगपत्ताच लागला नाही. आता त्या तरुणीला अकोल्याबद्दल काहीही माहीत नव्हतं, काहीही समजत नव्हतं, तिची मानसिक स्थिती बरोबर नव्हती, ती भोळसर असल्याचं दिसत होतं आणि रेल्वे स्टेशनवर एकटीच बसलेली होती, इकडं तिकडं इकडं तिकडं अशा पद्धतीनं बघत होती. जेव्हा रेल्वे स्टेशनवरच्या पोलिसांची नजर त्या तरुणीवर पडली तेव्हा त्यांना त्या तरुणीवर संशय आला, म्हणून पोलिसांनी त्या तरुणीची विचारपूस केली. जेव्हा त्या तरुणीची विचारपूस केली तेव्हा त्या तरुणीनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि 29 जून रोजी कशा पद्धतीनं त्या तरुणानं त्या तरुणीला इथं आणलं, सोडून दिलं आणि अशा पद्धतीनं घडलं असा सगळा प्रकार त्या तरुणीनं पोलिसांना सांगितला. आता पोलिसांनी त्या तरुणीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करून घेतलेला आहे आणि तो संपूर्ण तपास तिकडच्या रेल्वे स्टेशनकडं म्हणजे कल्याणपूर रेल्वे पोलीस ठाण्याकडं वर्ग केला आहे. पण मात्र पोलीस या संपूर्ण घटनेचा तपास करत आहेत. तो आरोपी नेमका कोण आहे, काय आहे, CCTVच्या माध्यमातून त्याची ओळखसुद्धा पटवत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे, कशा पद्धतीनं मुलींची, महिलांची फसवणूक केली जाते, त्यांना विश्वासात घेतलं जातं आणि त्यांच्यासोबत नको ते कृत्य करून सोडून दिलं जातं. आता या घटनेमध्ये असणारी जी तरुणी आहे ती फक्त 16 वर्षाची होती आणि तिला काहीही समजत नव्हतं, तिची मानसिक स्थिती बरोबर नव्हती. त्या तरुणीवर या अगोदरसुद्धा अशाच पद्धतीनं घडलेला आहे आणि त्या संबंधित मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे. त्यामुळं या संपूर्ण घटनेमध्ये अजून काय काय घडलं आहे आणि कशा पद्धतीनं घडलं आहे याचा तपास पोलीस करणार आहेत. पण मात्र आपणही कुठंतरी सावध राहायला पाहिजे. अशा पद्धतीनं कोणी कोणाला फसवत असेल, कोणी कोणाचा गैरफायदा घेत असेल तर नक्कीच याची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये दिली पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीनं कोणाचंही नुकसान होणार नाही असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं अशा प्रकारच्या घटना वाढत आहेत त्याला नेमकी काय कारणं आहेत, कशामुळं हे सगळं होतं, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.